नमस्कार मंडळी, हे आमचे छोटे दादा खास ही फळं खायला आले.
अरे देवा, BTS army आहे, भागो भागो.
सारंगे.
मी खूप होते.
अल हबीबी.
Come to Konkan. नमस्कार मंडळी, Mandar Tambe ब्लॉगवर मी आज आणि सूरज तांबे आणि आपला कोण हा शेठ
विराज तांबे,
अनिकेत तांबे.
अनिकेत तांबे, सगळे तांबे चाललाव
अनिकेत तांबे
सगळे तांबे.
हिरो.
फिरोक. ही आमची लीना मॅडम, ही आमची मिताली मॅडम. सगळे जातोय आम्ही सड्याची सफर करायला. मे महिन्यात गावी आलं की हेच काम धंदे आमचे.
मंदाराचा जरा हे वाढवतोय, व्ह्यूज वाढवतोय. इधर काठी.
थांब थांब, फेकू नको.
सध्या तर हालत चांगली आहे जाताना, पुढे पुढे काही बघायला नको कारण गरमी एवढी वाढली आहे. आम्ही जाणार होतो 6 वाजता, आता वाजलेत
अरे यांना उठवलेलं पण हे काय उठलेच नाही, काय उपयोग नाही यांचा.
वडापाव खायला गेला खाली.
6 वाजता उठून मी बसलोय आणि हे नुसते आपले 9:30ला उठले. आता काय
तांबे ह्यांच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे.
आम्ही त्याचे भाव आहे.
सध्या आम्ही आमचे यूट्यूबर त्यांना गावी यायला जमलं नाही, त्यामुळे आम्ही त्यांचं चॅनल हँडल करतो. आमचे छोटे दादा मोरिया जर्सीचे मालक घेऊन चाललंय खाणं पिणं. आणि हे आमच्या डायटिंगचे madam,
Full fitness free.
Fitness freak आहेत मॅडम त्या. आता आम्ही चाललो आहे सड्याची सफर करायला.
तर तुम्हाला जे जे दिसेल ते दाखवू आम्ही, करवंद कुठं काय काय असेल ते.
हा
लीना, लीना बघा, लीना. लीना काय बोलतेस?
गुलाबी साडीवर
घेतला पण
हा, आमच्या वाडीची पूजा आहे तेव्हा लीनाने डान्स पण घेतलाय आणि ही गुलाबी साडीवर डान्स करणार आहे.
चल.
ढकलू नको रे, घाम येतोय.
नाही.
ब्युटी ब्युटी.
कोणी थांबली रे ती?
दादू काय ऐकत नाही बाबा. चला,
चला फुले.
हे आमचे हे कुठलं नाव?
प्रेमनगर.
प्रेमनगरचे
प्रेमनगरचे आमचे हिरो.
नील तांबे, प्रेमनगरचा MC stand.
आता आम्ही फर्स्ट स्पॉटला थांबलेलो आहे, थोडा ब्रेक घेतोय. खूप चढाण झाले, हे अजून चढतायत, हे थांबलेत, हे सर आमचे वाट बघतायत.
कुठे?
आणि ही कशी तरी चलते.
काय करते?
वरती चल.
इथंच आहे, बसशील तू इथं थांब.
मग तू किती आली?
हे इथंच आहे, हे इथंच आहे. फिटनेस
राणी मला गाव सुटना कस. Clip delete delete this shit.
जरा जरा एक्सपिरियन्स शेअर कर
कसला
तुझं.
काय नाही, फाटून चार झाला चढून चढून. काय एवढं काय वाटत नाही, सवय आपल्याला ट्रेकिंगची.
अजून तर विराज आता ट्रेकिंगला जात असतो, कलावंतींच्या इथं पनवेलला राहतो तो.
कलावंतीन नाही अजून खूप गड गेले त्या टायमी.
तेच ते. चला, विराज आता एकटाच एकटाच करवंद खातोय, आम्हाला पण दे.
एक नंबर फळ आहे कोकणचा रानमेवा तर हा.
खरा रानमेवा कसा आहे?
लय गोड आहे. बंद कर.
थांब, बंद कर.
खास ही फळं खायला आलेत ही इकडे. ही पोरं सगळी खास करवंद खायला आलेली आहेत इथे.
पण एवढी नाहीये
हॅलो, बोला ना, इथे सड्यावर आलो,
काय दाखवा,
करवंद दाखव.
करवंद खाताय बघा कसं, दात तर नाही.
सड्यावर आलोय.
चालून चालून दमलेला गडी. कसं वाटलं येऊन मग मिताली?
बरं वाटलं.
हे घे. फेके.
आता आम्ही आमचे कलम बघायला आलो आहेत. इथे आमची खायची बिटकी आहे, ही एवढी एवढी गोड आहे.
तुपायचे आंबे.
हा फळ एवढा गोड आहे आमचा.
अरे तुपायचे,
हा बघा, हा दादा आमचा वर चढला आहे.
तुपायचे आंबे, तुपायचे.
चुपायचे आंबे आहेत आमचे.
मी पण चालू शकतो.
जा चढ जा, चढ जा.
हा. नाही.
सूरज एक पाठवून दाखव रे एक आंबा, दाखवूया यांना आपण.
ते कच्चे काढतोय.
जा तिकडे.
अरे कच्चे ते.
आम्ही तुम्हाला काढून दाखवतो.
तिचं काय होणार नाही, ती घरी जाऊन पण ते कुंज विहारकडे जातात आता.
आम्ही नाही, तुला कंट्रोल करायचं.
आम्ही घेऊन जातो, आम्ही सगळं खाऊन देऊ.
कंट्रोल केल्याशिवाय तुझं होणारच नाही.
चल बस जरा, चल चल.
हे बघा आमचे आंबे.
सुपारीच असतात सांग. तुला सांग, सुपारीच असतात.
सांग सूरज, सांग,
दे माझ्याकडं.
एक चुपून दाखव,
चुपायचे आंबे आहेत ते.
एक चुपून तर दाखव.
चुकून दाखव.
अनिकेत दादा फुल गावची हवा खातोय, बघा त्याला दाखव.
हा बघा आमचा बिल्डर.
तो UP बिहारला असतो सध्या, तो आता इथं आलाय तर जरा कोकणातली हवा खातोय.
हे फळ तुम्हाला फक्त कोकणात मिळालं.
युपी ते पण सांग, युनायटेड किंगडम.
बस जरा.
आता तिकडे पाणी बिणी पिऊन झालो आम्ही, आता चाललोय. बावडी दाखवतो तुम्हाला आमची इकडे.
ए हात दे ना वीरेश दादा.
या अख्ख्या गावाला पाणी देते आमच्या.
काय होणार काय?
ते बघा फुले.
अरे
मिताली थकली आहे थोडीफार.
थोडीफार.
मिताली
येस, हाय गाईस.
बोल.
सारांगे
हाय गाय बैल
अरे देवा, BTS army आहे, भागो भागो.
सारांगे सारांगे गाईस.
झालं काय काय गाय जात म्हशी जात बैल बोलतो. तेच बोलतो ना तो.
हॅलो हॅलो, ऐक ऐक ना, इकडे दाखव ना सूरज.
अरे एमपीचा बिल्डर बघ गाडीत बस.
मितालीला काहीतरी बोलायचंय.
काय गाय जण म्हशी जात बैल बोलतो.
हॅलो गाईस, सकरा प्राईस, सकरा सरका प्राईस, सारांगे
चल इग्नोर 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 इग्नोर.
सरका प्राईस. गाईस वडापाव खालो गाईस.
पावसात नाही तर खूप भारी दृश्य असतं. विराजाचं बघा.
गरमी खूप होते.
अल हबीबी.
Come to Konkan.
ही जी विहीर आहे ना ती आमच्या गावाला म्हणजे पाण्याचा पुरवठा करते. दाखवतो तुम्हाला.
हे दाखवू नको पागल.
ए हे का काढलं चप्पल?
चप्पल काढायचं. आवडी आहे.
अरे आपल्याला पाणी येतं ना, ही येते.
काय काढणार नको हे नको चला. बोल चल गप्प.
बाय काहीतरी बोलत होती.
मे महिन्यात काय?
हे माझं अँटी सन प्रोटेक्शन कव्हर आहे. हे बघा.
तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर
लाईक करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.